नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर चर्चा करतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या तूळ राशीच्या मे दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तंतोतंत लागू पडतील असं नाही, कारण आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थिती कशी आहे, दशा महादशा कशी आहे, त्यानुसार ते अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतील हे लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं जरी असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला जाणवतात, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्या पद्धतीने त्यानुसार आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं एक सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी याची सुद्धा माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. किंवा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा तपासून घ्या. महत्त्वपूर्ण माहितीचे ते व्हिडिओ असतात, त्याचा अवश्य आपल्याला उपयोग होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया या मे महिन्यामध्ये तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम. या मे महिन्यामध्ये राहू, केतू, गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आपली राशी आणि स्थान बदल करणार आहेत. त्यामुळे बऱ्याच चांगल्या वाईट घडामोडींचा वेग या काळात आपल्याला अनुभवायला मिळेल आणि म्हणूनच हा महिना राहणार आहे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा. सर्वात आधी म्हणजे आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मीन राशीमध्ये कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये असणार आहे, ज्याचा सर्वात महत्त्वाचा लाभ व्यावसायिक मंडळींना आर्थिक लाभ वाढवण्यासाठी, दैनंदिन उत्पन्न वाढवण्यासाठी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून चांगला राहणार आहे. तर रवी आणि बुध यांचे कुंडलीच्या सातव्या घरातील भ्रमण व चौदा मे पर्यंत याच सहाव्या स्थानामध्ये होणारा शुभ असा बुधादित्य योग हा सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी योजनांचा लाभ पदरात पाडून घेण्यासाठी उत्तम राहील. तेव्हा अवश्य ज्यांचा व्यवसाय सरकारच्या कामाशी, सरकारी कामाशी निगडीत आहे त्यांनी सरकारी कामाची मोठी टेंडर्स मिळवण्याकरता या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपले प्रयत्न जरा जोरकस वाढवायचे आहेत, लाभ पदरात पडू शकतो. शिवाय या काळामध्ये राजकारणी, सरकारी उच्च अधिकारी यांची कार्याच्या अनुषंगाने सुद्धा चांगली मदत, सहकार्य मिळण्याचे योग आहेतच. अवश्य या संधीवर आपण लक्ष ठेवून योग्य ती संधी आपण मिळवू शकता व आलेली संधी मिळवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याला करायचा आहे. कर्मस्थानातील मंगळ ग्रह मात्र आपल्या मधील धाडसाच्या कमतरतेमुळे अनामिक भीती आपल्या मनामध्ये निर्माण करण्याचं थोडंसं एका बाजूला काम करतो आहे. तेव्हा अशा प्रसंगात योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन धाडसी निर्णय आणि धाडसी संधी घ्यायला विसरू नका. प्रॉपर्टी, जमीन जुमला, घरदार, कुटुंब या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय या काळात घ्यावे लागतील तर ते अत्यंत सावधानतेने मात्र घ्यायचे आहेत. निर्णय घेतेवेळी बिलकुल घाई करायची नाही. आपल्या कुंडलीच्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह बुध हा बुधग्रह तेवीस मे पर्यंत सहाव्या व सातव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे कोर्ट कचेरी, नवीन व्यापार, नवीन क्लायंट्स, नवीन करार, जुनी कागदपत्रांची रखडलेली कामं, सरकारी दस्तावेजाचं कार्य जे अर्धवट राहिले ते पूर्ण करण्यासाठी त्यावर जर आपण योग्य लक्ष देताय तर कामाची आखणी करताय आणि सुरुवात करताय तर निश्चित चांगल्या लाभाचे अनुभव या काळामध्ये मिळतील. तेव्हा अवश्य याही संधीचा लाभ घ्यायला विसरू नका. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे येत्या चौदा मे नंतर गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे भाग्यस्थानातून सुरू होत आहे. हो, आत्तापर्यंत ते आठव्या घरातून सुरू होतं, ज्यामुळे रखडलेल्या जुन्या बऱ्याचशा कामावर पुन्हा योग्य लक्ष केंद्रित केल्यास यशाचे मार्ग इथून पुढे प्रशस्त व्हायला सुरुवात होणार आहे. अर्थात सुरुवात या मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून होताना दिसेल. तर राहू आणि केतू यांचा अठरा मे पासून होणारा राशी आणि स्थान बदल विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या प्रगतीसाठी अधिक मेहनत मात्र घ्यायला लावतो आहे, म्हणजे थोडं जास्त काळजी घ्यायची आहे. अर्थात हा राहू केतूचा बदल इंजिनिअरिंग, तंत्रज्ञान, मल्टीमीडिया अशा क्षेत्रामध्ये करिअर किंवा शिक्षण घेत असलेल्या मंडळींना आणि विद्यार्थी वर्गाला शुभ राहणार आहे. संतती विषयामध्ये निर्णय या महिन्यात पहिल्या पंधरवड्यात घेतले तर जरा जास्त उत्तम राहतील. दुसऱ्या पंधरवड्यात डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. तसेच विवाह इच्छुक मंडळींना गुरुग्रहाची साथ चौदा मे नंतर उत्तम मिळताना दिसेल. मनासारखा जोडीदार शोधण्यासाठी, लग्नाचे मुहूर्त काढण्यासाठी किंवा अगदी विवाह ठरवण्यासाठी या मे महिन्यामध्ये विवाहाची नावनोंदणी करण्यासाठी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यानंतर. तेव्हा जी मंडळी विवाहाच्या चांगल्या व शुभयोगाच्या प्रतीक्षित होती त्यांच्याकरता मात्र ही गुड न्यूजच असणार आहे. या महिन्यामध्ये आरोग्याचा विचार केला तर आपल्या राशीच्या मंडळींना स्किन इन्फेक्शन आणि स्किनची ॲलर्जी या संदर्भामध्ये जरा जास्त काळजी घ्यायची आहे. मंडळी, हे सगळं खरं असलं तरी अठरा मे पर्यंत शनी व राहू सहाव्या घरातील होणारा जो पिशाच्च योग आहे तो आपल्या राशीसाठी कसा असणार आहे याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य संपूर्ण पहा.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच आम्ही करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याकडून हे मार्गदर्शन सहजपणे घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, बऱ्याचदा आपण फोन करता, काही कारणामुळे ते फोन नाही उचलले जात, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेजेस अवश्य करत जा. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर बँकिंग, इन्फ्रा, स्टील, त्याचप्रमाणे फायनान्स, ऑइल आणि ऑटो हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करते. इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी आपली मंडळी आहे त्यांच्यासाठी हा महिना लाभाचा आणि शुभ परिणाम वाढवणारा असणार आहे. मात्र अठरा मे नंतर थोडी सावधानता जास्त ठेवायची आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचा विचारात असाल तर हा महिना उत्तम आहे. विशेष करून आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक, नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी अतिशय उत्तम. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची व्यवस्था, अवस्था आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ. त्यामुळे हे एक ते तीस तारखेपर्यंतचे आढावे घ्यायला आणि आढावे बांधायला, आडाखे बांधायला तुम्हाला मदत मिळेल आणि शुभ अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. पहिले सात दिवस एक ते सात मे शुभ आणि लाभदायक असणार आहेत. महत्त्वाचे निर्णय अवश्य घेऊ शकता. कार्याला भाग्याची साथ उत्तम राहील. नोकरदार मंडळी जी आहेत, नोकरी करणाऱ्या मंडळींना विशेष शुभ परिणाम या काळात मिळताना दिसत आहेत. मित्रपरिवार, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन या काळात उत्तम लाभेल. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या विषयात काही निर्णय घ्यावे लागले तर या काळामध्ये अवश्य चर्चेने आपण निर्णय घेऊ शकता. नवीन नोकरी मिळवण्यासाठी जे प्रयत्न करतायत अशा मंडळींनी आपल्या प्रयत्नात थोडी जरा जास्त वाढ दिली आणि वाढ केली तर उत्तम राहील. आठ नऊ दहा मे महत्त्वाच्या कामात लक्ष द्या. करत असलेल्या कार्यात काळजी घेणं थोडं जास्त गरजेचं राहील. कोणतेही नवीन निर्णय घेण्यापूर्वी आरोग्य, फसवणूक, नुकसान व मानसिक ताणतणाव याविषयी काळजी घ्यायला लागणारे हे दिवस असतील तेव्हा जरा सांभाळून राहा. शक्यतो नवीन गुंतवणूक या काळात करण्याचं धाडस करू नका. मात्र परदेश प्रवास करणार असाल तर हे दिवस अनुकूल आहे. अकरा ते बावीस मे हे पुढचे जे बारा दिवस आहेत, सलग येणारे बारा दिवस महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम असतील.
महत्त्वाच्या कामासाठी, गाठीभेटी घेण्यासाठी, कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी, नवीन निर्णय एक्झिक्यूट करण्यासाठी हे शुभ दिवस आहेत. कुटुंब, घर, भावंड, मुले यांच्याबरोबर आनंदी क्षणांची साठवण करण्यासाठी उत्तम योग. जवळपासचे प्रवास आखत असाल तर अवश्य आखू शकता. भूमी, भवन, वाहन, मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी या दिवसांचा कुठलाही दिवस आपण निवडू शकता. शुभ दिवस. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि प्रॉफिट बुकिंगसाठी सुद्धा या काळामध्ये विचार करू शकता, लक्ष ठेवू शकता. तेवीस चोवीस मे हा हे दोन दिवस मात्र विरोधकांच्या भूमिकेवरती लक्ष द्यायचं आहे. महत्त्वाच्या गोष्टींची माहिती शक्यतो आपल्या वर्तुळातून बाहेर जाणार नाही यासाठी काळजी घेतलेली उत्तम राहील. आणि आरोग्य सांभाळायचं आहे. ताणतणाव आणि दग दगदग धावपळ ही जरा टाळलेली बरी राहील. पंचवीस सव्वीस मे दैनंदिन उत्पन्न वाढ करण्यासाठीची संधी या काळात उत्तम. व्यावसायिकांनी फायद्याच्या नवीन योजना आपल्या व्यवसायामध्ये करण्यासाठी हे अनुकूल दिवस. लग्नकार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरीची कामं यासाठी हे दोन दिवस शुभ राहतील. सत्तावीस अठ्ठावीस मे थोडंसं वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. शक्य होईल तेवढं शांततेत राहून निर्णय घ्यायचे आणि आरोग्याकडे लक्ष द्यायचं. एकोणतीस ते एकतीस मे महत्त्वाची कामं, लाभाचे आणि भाग्याचे दिवस यासाठी उत्तम. या महिन्यातील शुभ परिणाम साधण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे. त्यातला पहिला उपाय म्हणजे या महिन्यात हनुमंताची उपासना वाढवायची. यासाठी अवश्य रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचे पठण सुरू ठेवू शकता. तर कालभैरव अष्टक स्तोत्र हे शक्य होईल तेवढं संध्याकाळच्या वेळेत पठण केल्यास उत्तम राहील. म्हणजे ही होती आपल्या तूळ राशीची या मे महिन्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचण्याकरता हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि लाईक तर आपण करत असालच तर अवश्य. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा मगाचा जो कार्यालयाचा नंबर आहे त्यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दल जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय शुभ असं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एखादी लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमधून फिरवायचा आहे. म्हणजेच आपल्या वास्तूला अग्नीचं दर्शन करून द्यायचं आहे. त्यामुळे वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा वाढायला तर लागतेच, पण छोटे मोठे असलेले वास्तू दोष सुद्धा कमी होतात. अवश्य आपल्याला सुद्धा हे ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा राहणार आहे मे महिना आपल्या तूळ राशीच्या मंडळींसाठी. तो सुखाचा, समृद्धीचा, भाग्याचा, भरभराटीचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण थांबूया या ठिकाणी. पुढच्या भागात वृश्चिक राशीची माहिती घ्यायला विसरू नका. आणि हो, शनी आणि राहूचा पिशाच्च योग अठरा मे पर्यंत आहे, तो व्हिडिओ खाली दिलेला आहे, तो सुद्धा अवश्य जाणून घ्या. कळावे लोभ असावा. धन्यवाद.